तोडले काय त्याचं काहीच नाही झालं, तुम्हाला उत्तर दिलं मी. नाही, एक तुमच्या कानावर का सामाजिक वेळेस शासनाला आणि सामान्य नागरिकाला काहीतरी न्याय मिळावा त्यावेळेस मला सांगितलं काहीतरी आणि आता हे उपोषणाला बसलेले आहे. नाही, तसं नाही, तसं त्याच्या अंतर्गत येणाऱ्या म्हणून मी तुम्हाला बसवतोय. हां, ते लोक बसलेले आहे एवढा बाहेर. हां.
नमस्कार, मी मंगेश पगारे, वंचित बहुजन आघाडीचा तालुका महासचिव. आज दिनांक 21 मे 2025 रोजी आमच्या उपोषणाचा उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे हा दुसरा दिवस आहे. आमची जी प्रमुख मागणी आहे की सामाजिक वनीकरण परिक्षेत्र भोकरदन येथे कार्यरत असलेले वनपाल VR Sapkal यांनी मासनपूर ते बाबुळगाव रोड तसेच चौराळा गायरान, पिंपळगाव रेणुकाई ते कोटाकोळी येथील कार्यक्षेत्रामध्ये रोडावरती झाडांची लागवड ही केलेली होती. काही झाडांची लागवड केली, परंतु काही झाडांची लागवड त्यांनी केलेली नाही, त्याचं बजेट उचललेलं आहे. त्या झालेल्या ज्या झाडांची लागवड झालेली आहे त्याच्याकडे लक्ष न देण्याचं काम, त्याची निंदाई खुरपाई करण्याचं न करण्याचं आणि परस्पर बिलं बोगस मजुरांच्या नावावर बिलं उचलण्याचं जे काम आहे या सपकाळ नावाच्या वनपालाने इथं केलेलं आहे. शासनाची सर्रासपणे इथं लूट करण्यात आलेली आहे. या संदर्भात आम्ही दिनांक 27 मे रोजी मार्चला प्रथम निवेदन हे वनपाल अधिकारी यांना दिलं होतं, परंतु त्याच्यावरती कुठलाही प्रतिसाद न देता त्या पत्राला डावलण्याचं काम तिथल्या वनपाल अधिकाऱ्यांनी वन परिक्षेत्र अधिकारी यांनी केलं. सदरील त्यानंतर आम्ही उपविभागीय अधिकारी कार्यालय यांना 9 मे रोजी उपोषणाचा इशारा देत निवेदन देण्यात आलं होतं की यांच्या चौकशीचे आदेश यांना देण्यात यावे, परंतु त्या पत्राला सुद्धा उपोषणाच्या 20 तारखेपर्यंतच्या उपोषणाला कुठलाही प्रतिसाद न देता त्यांनी दिला नाही. त्या कारणामुळे आम्ही कालपासून दिनांक 20 पासून आमरण उपोषण इथं चालू केलं. येथे उपोषणाची परिस्थिती पाहता काही दिवसांपासून पाऊस, वारा, वादळ, त्यानंतर विजाचा कडकडाटसुद्धा इथं होतो. कालही आम्हाला पावसाचा खूप त्रास भोगावा लागला आहे. शेजारी आपण जर इथं बघितलं तर शेजारी दुर्गंधी खूप झालेली आहे. यामध्ये आमच्या जीवितहानी होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे साहेबांनी याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर दोषीवरती कारवाई करावी ही आम्ही मागणी करतो. नसता उपोषण आमचं हे चालूच राहणार.